नमस्कार, MAHA NEWS LIVE मध्ये मी संघवी राजवर्धन. आता आपल्यासोबत आहेत गर्भ फिल्मच्या अभिनेत्री सिया पाटील आणि विभूती पाटील ठाकूर.
नमस्कार, मी siya patil.
नमस्कार, मी विभूती पाटील ठाकूर.
तर जाणून घेऊया त्यांच्याकडून या सिनेमाबद्दल, या सिनेमाचा काय विषय आहे आणि नेमका त्यांचा यामध्ये काय भूमिका किंवा काय रोल आहे.
Garbh, it's a family drama actually. खूप छान अशी स्टोरी आहे. सुभाष घोरपडे यांचे या फिल्मचे दिग्दर्शक आहेत. यामध्ये मी कविता नावाची भूमिका प्ले केलेली आहे, जी अतिशय साधी, सरळ, सोज्वळ, सोशिक आणि वेल एज्युकेटेडसुद्धा आहे. या फिल्ममधून एक सोशल मेसेजसुद्धा जातो की जसं आपल्या सोसायटीमधले प्रॉब्लेम्स सेम असतात, तर ते आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करतो. जसं आता दोन हजार शतकातली लेडी ती कशी सॉल्व्ह करेल, किंवा आम्ही आता एकविसाव्या शतकातल्या मुली आहोत तर आम्ही या प्रॉब्लेम्सला कसं सामोरं जाऊ, ते आम्ही या सिनेमातून दाखवलेलं आहे. म्हणजे आजही आपल्या सोसायटीमधला स्ट्रगल संपलेला नाही आहे, प्रॉब्लेम्स तेच आहेत. मूल मूल होत नाही आहे, मग कसं वागणूक दिली जाते आणि ज आपलं किंवा आपलं सौभाग्य वाचवण्यासाठी ती पुढे काय काय करते, तर हा सगळा स्ट्रगल बायका ॲक्च्युली ही महिला प्रधान फिल्म असल्यामुळे खूप साऱ्या महिला या फिल्ममध्ये आहेत. निशिगंधा वाड त्या आहेत, पल्लवी वैद्य आहेत, विभूती आहे, मी आहे. तर सगळ्यांना यामध्ये असं लीड कुणी नाही आहे, सगळ्यांना खूप यातलं छोटंसं छोटं कॅरेक्टरसुद्धा त्यांनासुद्धा खूप महत्त्वाचं काम आहे. तर खूप छान असं झालेलं आहे. एक चांगली लव्ह स्टोरी आहे, चांगलं टेक्निक वापरून केलेला सिनेमा आहे, गाणी चांगली आहेत. तर प्रेक्षकांना मी विनंती करते की तुम्ही आमचा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा. आमचा हा सिनेमा इस्लामपूर, सांगली, कोल्हापूर अशा भागांमध्ये रिलीज होतोय नऊ जूनपासून.
नमस्कार, मी विभूती पाटील ठाकूर. मी रेखा कुलकी ना रेखा कुलकर्णी नावाच्या नावाची भूमिका निभवली आहे. ही स्त्री म्हणजे एक दुर्दैवी व अभागी स्त्री आहे आणि जसं सियाने तुम्हाला थोडंफार सांगितलंच आहे या पिक्चरबद्दल की स्त्रीप्रधान मूवी आहे. ही माझी डेब्यू फिल्म आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे, खूप खुश आहे आणि माझी पहिलीच फिल्म स्त्रीप्रधान मिळाली आहे, त्यासाठी मी खूपच खुश आहे. कारण मागचे दहा वर्ष मी हिंदी सिरियल्स आणि हिंदीमध्ये होते आणि गर्भ या सिनेमातून माझं पदार्पण झालं आहे, तर I am very happy and very excited. Story चांगली आहे, म्युझिक छान आहे आणि या या पिक्चरची जी गाणी आहेत ते पण एकदम प्रसंगानुस प्रसंगानुसार चित्रित केलेली आहेत. तर मी पण सगळ्यांना सांगते की प्लीज तुम्ही जवळच्या थिएटरमध्ये यावं नाईन्थ जूनला आपल्या फॅमिली सकट. It's a family drama, college girls and everyone.
म्हणजे जे कॉलेजमध्ये जातात त्यांना, college girls वगैरे, त्यांनासुद्धा हा सिनेमा आवडेल, कारण छान लव्ह स्टोरी आहे. आजच्या पिढीतलं जे बोलतात ना गाणी किंवा ते दाखवलेली आहेत.
I am sure audience will connect to this film कारण.
आणि कॉलेजचे काही सीन्स आहेत जे खूप अट्रॅक्ट करतात. जसं तुम्ही बाहुबलीमध्ये आता कॉलेजचे सीन्स नाही आहेत, पण तशीच आमची फिल्म आहे आणि खूप सुंदर झालेली आहे.